उमराणे व खारीफाटा येथे विजयादशमीच्या मुहूर्तावर नवीन लाल कांद्याच्या लिलावाने बाजारपेठेत चैतन्य. उमराणे बाजार समितीत कांद्याला पाच हजार शंभर रुपये तर खारीफाटा येथे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा सर्वोच्च भाव. विजयादशमीच्या मुहूर्तावर नवीन लाल पावसाळी कांदा खरेदी विक्रीची परंपरा असलेल्या स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीत तसेच खारीफाटा येथील रामेश्वर कृषी मार्केटमध्ये गुरुवार दिनांक दोन रोजी नवीन कांदा लाल कांदा लिलावाचा शुभारंभ झाला. मुहूर्ताच्या बैलगाडीतून आणलेल्या नवीन लाल कांद्याला रामेश्वर मार्केटात सर्वोच्च पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये तर स्वर्गीय निवृत्ती काका देवरे बाजार समितीत सर्वोच्च पाच हजार शंभर रुपये बाजारभाव मिळाला. निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे. सकाळी दहा वाजता झालेल्या सोहळ्यात बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, माजी सभापती प्रशांत देवरे, विलास देवरे, राजेंद्र देवरे, प्रवीण देवरे, उपसभापती साहेबराव देवरे, समितीचे संचालक मंडळ कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संदेश बापना, कांदा व्यापारी सुनील देवरे, समितीचे सचिव नितीन जाधव, सहाय्यक सचिव तुषार गायकवाड उपस्थित होते. ज्येष्ठ कांदा व्यापारी संजय खंडेराव देवरे यांच्या हस्ते लाल कांद्याचे पूजन करण्यात आले. तसेच प्रतिकूल परिस्थितीत लाल कांदा उत्पादन केल्याबद्दल शिरसोंडी येथील शेतकरी रमेश योगेश लोखंडे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर लिलावास सुरुवात झाली. केतन ट्रेडर्सचे संचालक केतन बापना यांनी सर्वोच्च बोली लावत पाच हजार शंभर रुपये दराने कांदा खरेदी केला. यावेळी कांदा व्यापारी महेंद्र मोदी, भावेश बापना, केतन बापना, सतीश देवरे, संतोष देवरे, रामराव देवरे, दिलीप फसाले, शैलेश देवरे, मुन्ना आहेर, गौरव बापना, रामराव ठाकरे, रामदास गायकवाड आदींसह कांदा खरेदीदार, व्यापारी समितीचे कर्मचारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमराणे बाजार समितीत पाच बैलगाडी, वीस पिकअप व दहा ट्रॅक्टर अशा वाहनांतून सुमारे अकराशे सत्तर क्विंटल कांदा आवक झाली. किमान भाव पाचशे रुपये, कमाल पाच हजार शंभर रुपये तर सरासरी एक हजार पाचशे रुपये होता.
एकवीस रुपये, एकवीस, एकवीस, पस्तीस, बत्तीस, पचास, पचास, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार ग्यारह रुपये, चार हजार बारा, चार हजार पचास, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये संकेतन. चला.
तर रामेश्वर कृषी मार्केट खारीफाटा. याचप्रमाणे खारीफाटा येथील रामेश्वर कृषी मार्केटमध्येही नवीन लाल कांदा लिलावाचा शुभारंभ झाला. व्यापारी असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष व प्रतिष्ठित कांदा व्यापारी खंडू देवरे, उमराणेचे माजी सरपंच प्रकाश ओस्तवाल यांच्या हस्ते लिलावाचे उद्घाटन करण्यात आले. उमराणे येथील शेतकरी किसन झिपरा राठोड यांनी बैलगाडीतून आणलेला कांदा काव्या ट्रेडर्सचे संचालक योगेश बापना यांनी सर्वोच्च बोली लावत पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये दराने खरेदी केला.
यावेळी मुख्य संचालक श्रीपाल ओस्तवाल, पुंडलिक आनंदा देवरे, पंकज ओस्तवाल, राजेंद्र देवरे, संतोष बापना, दीपक गांगुर्डे, रामराव पवार, मनीष बापना, गोरख अहिरे, संदेश पारख, नितीन काला, अशोक कर्णावट, गोपाल पाटील, बबन काका, चिंदू काका, दत्ता हिरे, दीपक पगारे, मनोज कर्णावट, मुकुंदा जगदाडे, प्रवीण निकम, कामेश हिरे, सुदर्शन बापना, दिनेश देवरे, सुनील मामा, आप्पा सूर्यवंशी, लक्ष्मण पवार, उज्ज्वल देवरे, आनंद सिरसाट, सहसचिव दर्शन पाटील तसेच मार्केटचे सर्व कर्मचारी, हमाल, मापारी व शेतकरी संख्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामेश्वर कृषी मार्केटात पाच बैलगाडी, दहा पिकअप व पंधरा ट्रॅक्टर अशा वाहनामधून सुमारे एक हजार तीनशे ऐंशी क्विंटल कांदा आवक झाली. येथे किमान भाव पाचशे रुपये, कमाल पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये तर सरासरी एक हजार पाचशे रुपये इतका होता. एकूणच विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर सुरू झालेल्या कांदा लिलावामुळे शेतकरी आणि व्यापारी बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
अरे ग्यारह सौ इक्यावन रुपया, ग्यारह बावन रुपया, ग्यारह पंचावन रुपया, पंद्रह सौ रुपया, पंद्रह सौ, पंद्रह सौ इक्यावन रुपया, पंद्रह बावन रुपया, दो हजार रुपया, दो हजार एक रुपया, दो रुपया, ग्यारह रुपया, इक्कीस रुपया, इकतीस रुपया, इकतीस सौ, इकतीस सौ इकतीस रुपया, बत्तीस सौ कर, बत्तीस रुपया, बत्तीस सौ, तेतीस सौ, इकचालीस सौ, इकचालीस सौ रुपया, ग्यारह बेचालीस सौ रुपया, पंचेचालीस सौ पंचेचालीस रुपया, पंचेचालीस सौ पंचेचालीस, पंचेचालीस सौ पंचेचालीस रुपया, इक्यावन सौ रुपया, इक्यावन सौ, इक्यावन सौ रुपया, इक्यावन सौ, पंचावन सौ पंचावन रुपया, पंचावन सौ पंचावन रुपया, पंचावन सौ पंचावन रुपया, तीन बापना स्टडी कंपनी.
मित्र हो नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. कांद्यांबरोबरच मक्का मालाचाही शुभारंभ. कांद्यासोबतच नव्या मक्याला उत्साहवर्धक प्रतिसाद. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कांद्याच्या लिलावासोबतच नव्या मक्याच्याही मालाचा शुभारंभ करण्यात आला. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच खारीफाटा येथील रामेश्वर कृषी मार्केटमध्ये शेतकरी व व्यापाऱ्यांच्या मोठ्या उपस्थितीत मक्का लिलाव सुरू झाला. उमराणे बाजार समितीत धुंदे तळवाडे येथील शेतकरी माधू देवराम मोरे यांनी आणलेल्या मक्याला प्रति क्विंटल दोन हजार तीनशे एकवीस रुपये सर्वोच्च दर मिळाला. तर खारीफाटा येथील रामेश्वर कृषी मार्केटमध्ये दरेगाव येथील शेतकरी राजेंद्र तुकाराम देवरे यांच्या मक्याला प्रति क्विंटल दोन हजार तीनशे तेवीस रुपये सर्वोच्च दर मिळाला. या शुभारंभी मिळालेल्या दरामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. व्यापाऱ्यांनी नव्या हंगामाविषयी उत्साह व्यक्त केला. एस नाईन न्यूजसाठी कॅमेरामन भगवान देवरे समवेत मी शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.